मॉर्निंग. ही बघ आजी कशी धार काढत आहे. आणि इथं चाललेले आहे सालपापडी भाज भाजायची. हे बघा, ही ही बघा आजी कशी धार काढते. ही शि शिर्डी सारखी पळतीये. दूध पण, आणि शिर्डीचं दूध आहे ना औषधी असतो. शिर्डी पळतीये गुमा गुमा. औषधी. हे बघा कशी आजी काढते, आजी कशी काढते दूध. आता दूध ह्याच्यातलं संपल्यावर मग ह्याच्यात येणार दूध. पण ही शिर्डी सारखी पळते गुमा गुमा गुमा. आता मी चाललेली आहे, माझ्या मम्मीनी मला क दोन कढीपत्ता आणायला सांगितलं आणि मग मी जाते आणायला. तुम्हाला मी त्या माझ्या गावामध्येच मी सगळं माझंच हे सगळी झाडं दाखवलेली ना. हे बघा अशी दाखवलेली सगळी झाडं. ह्याला आंबा आलता <laughs> दाखवलेले तुम्हाला सगळी झाडं दाखवलेली मी. पण दोन कढीपत्त्याची झाडं एक पण नाही हाताला याचं. कसं करू? एक काम करते, खाली पण आले त्याचंच घेते. तुटनच झाले कसं काय? आला तुटला दोन. अरे तुटनच झालंय हे. कुठलं? हो आजी, याला काय करायचं मग आता? <laughs> एक कढीपत्ता तर असंच आणायला लागला. हे बघ फुल कसं झालं ह्याचं. <laughs> मी केलंय फुल याला. आता जाऊया आपण घरी धुवून, नाही तर धुवून, नाही तर मग माझी धुई. एक तर असंच आणायला लागलं कारण तोडायलाच आलं नाही. मी आंघोळ करून येते. आंघोळ करून
हम्म. आता गोरी झाली ग तू आंघोळ केल्यानंतर.
हो.
हा आलेला आहे.
सगळ्यांच्याच घरी उन्हाळी काम चाललं.
सगळ्यांच्याच घरी उन्हाळा काम चालला आहे.
आमच्या पण घरी उन्हाळी काम चाललेलं आहे.
आमच्या पण घरी उन्हाळे काम चालले आहे. हे बघा
बस
कसं.
हा?
आजी ह्याला कसं बनवलं?
त्याला मिक्सरवर पेस्ट केली आणि केलं. काय बनवते आजीला विचार.
आजी काय बनव बनवतीये?
तांदळाची पापड.
हा
तांदळाच्या सालपापडी आम्ही बनवतोय, या सगळ्यांनी खायला. चालू आहे का? हो होता.
हे बघा कसं मम्मी हलवते त्याला. सालपापड्याला खूप छान बनणार आहे.
आमची आजी छान बनवते
आमची आजी छान बनवते उन्हाळी काम.
उन्हाळी काम. या सर्वांनी खायला.
या सर्वांनी खायला आहे बघा.
होते का गं?
आळी बायकांची कशी गडबड
चालली आहे उन्हाळी काम करायला.
चालली आहे
मग तिकडं परत आणि काम करायला.
उन्हाळी काम करायला. आजी त्याचं काय करतेस?
टाकणार आहे सालपापड्यात
मध्ये तीळ टाकले आहे. तीळ टाकल्यानंतर खूप छान होतात सालपापड्या. आजी आमच्या घरी उन्हाळी काम चालले आहे.
आमच्या घरी.
तर चला आजीला विचारूया, आजी काय करत आहेस तू
चला विचारू. सालपापड्या घालीत आहे.
आणि कशा बनवत आहे तू सालपापड्या?
पळीने बनवणार.
आणि आता झाकल्यामधनं ते काय होणार?
शिजणार पीठ.
हम्म कशाच्या सालपापड्या ते?
कशाच्या सालपापड्या आहेत? तांदळाच्या.
तांदळाच्या.
चला तर आपण नंतर बघूया या कशा दोघी घालतात.
चला चला तर आपण नंतर बघूया हे कसे घालतात सालपापड्या.
कशा घालतात सालपापड्या.
सुरू करूया भातवड्या घालायला. बघा आजी कशी घालते भातवड्या. मम्मी आजी आजी कसे पळीनं भातवड्या घालतात असे. हे अशी घातलेली आहे भातवडी. हे बघा भातवडी. तो असं पळीनं असं घालायचं आणि असंच करायचं. मम्मी कशी करते बघू आता. हे बघा दोघी कसे करतात उन्हाळी काम. हाय करा मम्मा. मम्मा हाय.
हा खायला या सगळ्यांनी भातवड्या. बघूया या साईडला भातवड्या कशी करतात. मी पण चप्पल काढते. हे बघा,
म्हणजे टिकळ झालं का टिकळ?
हे बघा आजी काय भातवड्या घालतीये, मम्मी भातवड्या घालती. असं मम्मी भातवड्या घालती, आजी भातवड्या घालती.
असं किती मागचं बरं तांदूळ राहिलं असतं.
बघा आता हे बघा किती मोठा हातरलंय हे. आता एवढे भातवड्या करणार आहे. आणि तिकडं पण टोप लावलेला आहे, तिकडं तिकडं टोप लावलेला आहे आणि त्याच्यात पण आहेत अजून भातवड्या. आणि हे या टोपात घेतलं म्हणलं भातवड्या करायला.
लाईन तर लाईनच तुमची, लाईनीचं तुमचं चाललंय, तुमचं काय नाही.
भातवड्याला थोडस चाकून बघू. हम्म छान लागते आजी, छान लागते भातवडी,
बघते.
छान लागते. तुम्हाला पण खायचे असेल.
इकडे तुझा व्हिडिओ कर इथं बस.
मित्रांनो चला आपण करूया भातवड्या.
अगं अगं मध्ये अंतर खाणं.
आणि ती वत सगळं पळीतलं.
असं थांबा, थोडं कसं करायचं. हां
हे बघा भातवडी
जमते का मला म्हणून.
जमतेय का मला भातवडी?
सावलीला सावली.
जायला लागतं त्याला. हे बघा आता टोपात काढून परत नेणार तिकडे आणि परत हे करणार. किती आहे बघा अजून.
बाबांचा काढ आता.
बघा बाबांनी मशीनला खायला आणलंय. हे बघा मका. कुणाची मम्मी उन्हाळ्यात अभ्यास सारखी सारखी करायला होती. माझी तर मम्मी माझ्या मागच लागते, अभ्यास कर अभ्यास कर अभ्यास कर.
मग नको करायला,
हा
मग कोण करायचं? ये चल.
हे बघा ह्यांचं चाललेलं आहे गव्हाचं पीठ, ग गव्हाचं चीक काढायचं चाललेलं आहे.
चीक काढायचा. मला वाटतं
मला वाटतं की हे कुरवड्या करणार आहेत.
आहे.
आणि
मला तर गव्हाचं चिकले आवडतं.
मला गव्हाचा चीक लय आवडतो, पण गव्हाचा वास नाही आवडत. बघा आजी कशी हसती.
कुरवडी आवडते का खायला? वास आवडत नाही. हा ये तर करू लागायला काहीतरी.
<laughs> आता हे बघा कशी संध्याकाळ झाली आणि हवा सुटली सगळीकड आणि लाईट्स पण चालू आहे म्हणून खूप उजेड चाललाय इथं. आणि हवा बघा कशी झाड लुटू लुटू हलतात. आणि हे बघा आमची मम्मी आता दळणच करते, दळण, गहूचं दळण. आणि आम्ही सालपापड्या पण केलेत ना, तुम्हाला सकाळी सांगितलेलं मी सालपापड्या केले. आमची आजी बनवत आहे भाकरी. आजी मला सांग, तुला भाजत नाही का?
काय करू बसते पण.
हळूहळू लावते का त्याला? हम्म, आजी हळूहळू लावते. तर बघा भाकरी कशी करते आजी.